लातूरमध्ये मातंग समाजाच्या गणेश सूर्यवंशीचं निर्घृण हत्याकांड झालं. भाच्याच्या टपरीवरती गुंडांनी 50 रुपयाचं उधार घेतलं आणि गणेश सूर्यवंशींनी ती 50 रुपयाची उधारी मागितली म्हणून 10 गुंडांनी चाकूने वार करत गणेश सूर्यवंशीला जाग्यावर संपवलं. राज्याच्या गृहमंत्र्याला मी विचारतोय, या राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे का? राज्याच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्घृण हत्याकांड सुरू आहे, कसल्याही प्रकारचा पोलिसांचा धाक नाही, कसल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था राहिलेला नाही. याला सर्वस्वी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. आम्ही या घटनेचा निषेध करतो. मातंग समाजाच्या या गणेश सूर्यवंशीचं एवढं भयंकर हत्याकांड झालंय. आज हे हत्याकांड 16 तारखेला झालंय, पण राज्याच्या पटलावरती या घटनेला वाचा फुटलेली नाही. दलितांच्या हत्याकांडाच्या घटनांची वाचा तरी कशी फुटणार? माध्यमात काय दाखवायचं, काय नाही दाखवायचं, हे सगळं ठरलेलं आहे. आमच्या माध्यमात जयपूरच्या खिडकीत काय सुरू आहे याच्या बातम्या आहेत, पण गणेश सूर्यवंशीला निर्घृणपणे केवळ 50 रुपयाची उधारी मागितली म्हणून संपवलं याची बातमी नाही. राज्य सरकार याची दखल घेत नाही. अनुसूचित जाती जमाती आयोगाला काही पडलेलं नाही. दीन दलितांनी न्याय कुठं मागायचा? मातंग समाज अशा पद्धतीने पानटपरी चालून भातचा पोट भरत होता. गणेश सूर्यवंशीच्या पाठीमागं 3 लेकरं आहेत, मोठे मोठे लेकरं आहेत, कुटुंब उघड्यावरती पडलंय. अतिशय निरागस असं गणेश सूर्यवंशीचं व्यक्तिमत्व, कधी कुणाशी भांडण नाही, कधी कुठं काही नाही, केवळ 50 रुपये मागितले उधारीचे म्हणून त्याला संपवलं. आज या कुटुंबाची जबाबदारी कोण सांभाळणार आहे? या 3 लेकरांचा बाप परत कुणी आणून देणार आहे का? कुठून येतात या गुंडांकडे हत्यारं?
कसं काय लातूरमध्ये एवढे हत्यारं आणि एवढे गुन्हेगार वाढलेत? लातूर पोलीसचं हे फेल्युअर आहे. लातूरच्या एसपींनी याची दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्य सरकारकडे मागणी करत आहे. मातंग समाजाचं फक्त मत लागतं. मातंग समाजाचा वापर अनेक अजेंड्यासाठी करता, पण मातंग समाजावरती अशा पद्धतीने हल्ला होतोय याबद्दल मुख्यमंत्री काहीच बोलत नाहीत. या कुटुंबाला तात्काळ 50 लाखाची मदत झाली पाहिजे. या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि या गुंडांना फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. मी या मातंग समाजाच्या कुटुंबाला लवकरच भेटायला येणार आहे. त्याच्या पत्नीने आणि भावाने मला मेसेज केला की भाऊ, आमच्यावरती अन्याय झाला आहे. मी थक्क झालो, निशब्द झालो की 50 रुपयाची उधारी मागितली म्हणून गणेश सूर्यवंशीला तडफडून मारलं, सपासप वार केले. काय अवस्था आहे आमची या राज्यात. कायदा व सुव्यवस्था, पोलिसांची जबाबदारी, पोलिसांचा धाक काही राहिलं नाही. सर्रासपणे मुर्दे पडतायत. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढत चालली. बीड घ्या, पुणे घ्या, औरंगाबाद घ्या, लातूर घ्या, कोणताही जिल्हा घ्या, रोज गोरगरिबांचे हत्याकांड होत आहेत. शस्त्र कुठून येत आहेत, व्यसनं कुठून येत आहेत, दारू कुठून येते, नशाखोरी कुठून येते, अवैध धंदे कसे वाढलेत, कोणतीच पोलीस यंत्रणा गांभीर्याने घेत नाही. देवेंद्र फडणवीस, या घटनेला गांभीर्याने घ्या आणि या मातंग समाजाच्या कुटुंबाला न्याय द्या. जर या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका नाही घेतल्यास ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा देत आहोत.